नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
वंचित बहुजन आघाडीचा गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं,
विजय असो. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
देत कसे नाही?
दिलंच पाहिजे.
देत कसे नाही?
दिलंच पाहिजे.
मी पप्पू जाधव, वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आहे आणि अतिक्रमण जमीनधारकसुद्धा आहे, गायरानधारक. गेल्या 40 वर्षापासून आमचे हे प्रकरण प्रलंबित आहेत. आम्ही वेळोवेळी तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदनं देऊ देऊ, उपोषणं करून, आंदोलनं करून आमचा कुठलाही प्रश्न मार्गी लागलेला नाही. आज आम्हाला इथं दुसरा दिवस आहे तरी आमच्याकडं कुणी आलेलं नाही आहे. आणि दुसरा विषय, 1989 पूर्वीचे परिपत्रक असताना कुठलीही जमीन या प्रशासनाच्या नावावर केलेली नाही. 1989 नंतर 2015पर्यंत ज्यांनी अतिक्रमण केलं ते शासनानं परिपत्रक काढावं आणि ज्यांचे ज्यांचे अतिक्रमण नियमन करायचे त्यांनी नियमन करावं, या गायरानधारकाला सहकार्य करावं. दुसरा विषय, गायरान जमीनमध्ये महावितरण पारेश्वरला यांनी भाडेतत्वावर गायरान जमीन देण्यास ठरलं, तो त्यांनी ती अट रद्द करावी आणि त्या लोकांना जमीन नावावर करून सहकार्य करावं, जेणेकरून त्याच्यावर उपासमारीची वेळ येणार नाही. दुसरा विषय, अमरावती तालुका फुलंब्री येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गेल्या 40 वर्षापासून झेंडा गायरान जमिनीमध्ये रोवलेला आहे, त्याचीसुद्धा अजून गाव एकीला नोंद झालेली नाही, तीसुद्धा करावी. पण तरीसुद्धा गेल्या 40 वर्षापासून हे उडाउडीची उत्तरं देऊन दिशाभूल करतात.
महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत गायरानधारकाच्या तोंडाला पाणी पुसले आहे. खरं तर न्यायालयाच्या निकालाचा आधार घेऊन सन 1990 पूर्वीचं अतिक्रमण नियमानुकूलित करण्यात यावं असं न्यायालयाचा निकाल असताना पोटासाठी आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी गायरान कसत असतानासुद्धा शासनाने आतापर्यंत गायरानधारकाची कुठलीही दखल घेतलेली नाही. वारंवार फायली भरून दिल्या झाल्या, गायरान संचिका भरण्यात आल्या, परंतु आजपर्यंत सदर तहसीलदारांनी कुठल्याही संचिकेवर योग्य ती कारवाई करून कुठल्याही गायरानधारकाला योग्य ते न्याय दिलेला नाही आहे. आज सदरीत सर्व गायरानधारकाच्या ज्या योग्य आहे अशा संचिका निकाली काढून सदर गायरान नावावर करण्यात यावं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अमरावती येथील पुतळ्यासाठी जी स्मारकाची जागा आहे ती तात्काळ गाव इकडे नोंद घेण्यात यावी, यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही आज दुसऱ्या दिवशी उपोषणाला बसलो आहोत. दादासाहेब काळे, कोडक बाजार.